नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका कोकणातील पारंपरिक पद्धतीत अख्ख्या उडदापासून डाळ कशी बनवायची ती आज मी तुमका दाखवतले. तुम्ही कधी इडली आंबोळी खाल्लातात काय? खाल्लात असलात तर तुमका माहीतच असतली उडदाची डाळ. तर आज मी तुमका अख्ख्या उडदापासून डाळ कशी बनवायची ती आज तुमका दाखवतले. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलात नसाल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हे हत अख्ख्या उडदाचे शेंगे. हे बघा असे असतात उडदाचे शेंगे. तुम्ही असे बघितलेले शेंगे नाही बघलात असाल तर बघून घ्यावा. अशी ही शेंग फोडलात का त्याच्यातनं हे बघा असे अख्खे उडीद येतले. हे बघा, हय बघा चेडू दाखवता हे शेंगे तुमका फोडून कसे असतात ते उडीद. हे बघा.
आता इजी करायची.
हम्म, चेडवान दाखवले ना.
हा बाय.
आता हे मी उन्हात सुकत घातलेले शेंगा आता असे झोडून घेऊया. हे शेंगा असे झोडूचे लागतात तर ते उडीद आपणाक मिळतले. असे झोडून घ्यायचे. आता हे उडदाचे शेंगे झोडून झाले ना का ह्या वरचा वरचा काढून टाकायचा आहे बघा असं. आणि मग ह्या आपण सुपात भरून आसडून घ्यायचा आहे बघा, असे आसडून घ्यायचे सुपात. हे बघा, मग त्या पानांचं चुरो पुढे जाता, उडदाची शेंगा पाठी रवतात. आणि ह्याच्यात जर शेंग फुटलेली नसत काय तर हातानं अशी एक एक करून फोडायची. तर हे वरचं वरचं असं काढून टाकायचं. आता आता हय बघा, हय उडीद ना बहुतेक आसडून झाले आहेत. आता हे बघा, हे पाठी रवले आहेत ते उडीद. तर असे मी सगळे उडीद साफ करून घेतोय. हे बघा, हे बघा, हे उडीद. आता हे जे उडीद आहेत ना ते रात्री भिजत टाकायचे पाण्यात चांगले धुवून. हे बघा, हय मी रात्री भिजत ठेवलेले उडीद. आता सकाळी बघा कसे फुगले आहेत. आता हे उडीद आपण चांगले धुवून गाळून घेऊया. मी हे एक टोपलं घेतलंय आणि त्याच्यात हे मी वतून घेते सगळे. हे बघा सगळे वतून घेतले. आता हे उडीद नितळत ठेवायचे. आता हे उडीद आपण उन्हात सुकत घालूया, एकदम पातळ घालायचे. आता हे उडीद आपण दोन ते तीन दिवस चांगले उन्हात सुकवायचे. होय बघा, ह्या उडदांका मी दोन ते तीन उन्हा लावलंय. हे बघा कसे कडकडीत झाले आहेत बघा, मस्त जसे. आता हे उडीद चांगले कडकडीत सुकले आहेत. आता आपण हे जात्यावर भरडून घेऊया. आता हे उडीद मी जात्यावर भरडून घेतोय. हे बघा असे भरडून घ्यायचे.
हय बघा, असे मी सगळे उडीद भरडून घेतलंय. आता ते गोळा करून घेऊया. हे बघा, आता हे आपण सुपात घेऊन आसडून घेऊया. तुम्ही चाळण्यान चाळलात तरी चालत, पण मी हे सुपानच आसडते. हे बघा, असे आसडून घ्यायचे. जी वरची सालात ना ती पुढे जातली आणि उडदाची डाळ ती पाठी रवतली. जर तुमच्याकडे अख्खी उडीद असतील तर तुम्ही अशी डाळ बनवू शकता घरच्या घरी. आता हय बघा, ही डाळ आसडून झाली आणि ही तयार असं आपली उडदाची डाळ. ही बघा, मध्ये मध्ये काय रवली आहेत बघा साला. जेव्हा आपण काय बनवूचं असत तेव्हा आपण भिजत घालायची डाळ ही आणि मग त्याच्यावर चार पाच वेळा धुवायची, मग ती सगळी साला निघून जातात. तर तयार असं आपली अख्ख्या उडदापासून उडदाची डाळ. ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांग. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.